नमस्कार. आज पंचनामे सुरू आहेत खरडलेल्या जमिनीचे. जो अधिकारी आले होता तो मला म्हणला हे पीक दिसतंय मला. तर मित्रांनो, हे पीक आहे का तुम्ही मला सांगा. हे कापसाचं पीक आहे आणि इथं पूर्ण नदी एक वरती एक परसभर नदी वाहत होती. अगदी हे झाडं पण झाकलेले होते आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड नुकसान झालेलं असताना पण जर अधिकारी म्हणत असेल की हे पीक आहे, हे पीक आहे का, हे पीक दिसतंय म्हणले, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. ह्या बघा, आज पवार दादाच्या शेतामध्ये अधिकारी येऊन गेले. काय म्हणले दादा हे तुमच्या शेताला?
नाही, पीक आहे म्हणलेले.
पीक आहे का म्हणले यात? हे पीक आहे?
पीक आहे म्हणले.
आहे का मग पीक तुमचं?
कायचं पीक आहे?
बघा बांधवांनो, किती एकर आहे इथं तुमचं?
1.75.
1.75 एकर क्षेत्र आहे. आणि किती हे क्षेत्र खराब झाले म्हणले ह्यातलं फक्त?
फक्त 5 गुंठे.
5 गुंठे.
हां.
तर बांधवांनो, ही परिस्थिती आज धारवंटा गावामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जर पंचनामे करण्यासाठी गेवराई तहसीलवरून जर जे अधिकारी पाठवलेत भूमी अभिलेखचे, महसूलचे, ते सर्व या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज पाहणी करण्यासाठी पाऊस 24 सप्टेंबरला आला होता. आज दिनांक आहे जवळपास 15 ऑक्टोबर आणि एवढ्या सगळ्या खूप काही दिवसानंतर जर शासनानं प्रशासनानं जर अधिकारी पाठवले असतील आणि अधिकारी सरळ सरळ काय म्हणत होते, हे पीक आहे म्हणतात का?
हा, पीक आहे म्हणते.
पीक आहे म्हणतात का? मग आहे का पीक?
काहीच पीक आहे, पीकच नाही ना.
जोरात पीक आलंय म्हणतात तिथं.
हा, ते म्हणजे जोरात पीक आलेले.
जोरात पीक आलंय म्हणते. ही ही म्हणजे शेतकऱ्यांची हेळसांड आहे. आता वाळू दिसते, वाळू आहे का माती आहे तुमच्या वावरात? आता सगळी वाळूच आहे ना, माती कुठं राहिली इथं? बघा, हे सगळं शेत खरडून गेलेलं असताना ही जर ह्या 1.75 एकरमध्ये फक्त किती 5 गुंठे ना, फक्त 5च गुंठे जर क्षेत्र जर खरडलेल्यामध्ये लागत असेल तर भविष्यामध्ये या शेतकऱ्यांना कसं नुकसान, हे तुम्ही बघू शकता. ह्या शेतकऱ्याची सगळी पिकं कशी वाहून गेली असते आणि किती वेग असेल या पाण्याला. आणि हे संपूर्ण बाधित क्षेत्र जर 2-2 4-4 गुंठेच जर खरडलेल्यामध्ये धरायचं असेल आणि त्यानंतर अजूनही शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की जर खरडलेल्या शेत्या असतील तर त्या पोटखराबमध्ये लागणार आहेत, अशी भीती त्यांना वाटत आहे. तर बघू शकता, हे आहे धारवंट या गावातील असं पीक आणि त्यांची सध्याची पंचनामे अशा प्रकारे सुरू आहेत. मित्रांनो, ह्या पंचनाम्याबद्दल तुम्हाला काय वाटतं अवश्य कळवा, कारण शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन आज जवळपास 15-20 दिवस लोटल्यानंतर जर शेतकऱ्यांना 1.75 एकर नुकसान असलेल्या शेतकऱ्याचं पीक अजून आहे म्हणतायत, हे पीक आहे का बघा तुम्ही, हे पीक आहे म्हणतायत आणि 5च गुंठे हे क्षेत्र बाधित आहे असं ते सांगत आहेत. तर नक्कीच कमेंट करा आणि शेअर करा हा व्हिडिओ.